समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. तुमचे असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होते. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल माजी ग्रामपंचायत सदस्य श्री राजेंद्र बाबा आनंदराव शिंदे व मधली गल्ली ग्रुप भिलवडी.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.